तळोद्यात दिवाळीचा सेवा सन्मान आणि गोसेवाचा आदर्श. सहयोग सोशल ग्रुपतर्फे सफाई कामगार व पोलिसांचा गौरव. सेवाभावे प्रतिष्ठानकडून वसुबारसेला गोपूजन संपन्न. दीपक गोसावी. नमस्कार. Taloda शहरात दीपावलीच्या पावन पर्वावर दोन महत्त्वाचे सामाजिक उपक्रम उत्साहात संपन्न झाले. एकीकडे सहयोग सोशल ग्रुपने शहरातील सफाई कामगार आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या सेवेचा सन्मान करत दिवाळी फराळ वाटप केले, तर दुसरीकडे सेवाभावे प्रतिष्ठानने वसुबारस निमित्त भव्य गोपूजन करून गोसेवेचे महत्त्व अधोरेखित केले. सहयोग सोशल ग्रुपतर्फे जुने नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात सेवा सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शहरात स्वच्छता राखणाऱ्या पालिकेच्या सफाई कामगारांना गोडधोड दिवाळी अंतर्गत फराळ, चिवडा व मिठाई पॅकेट वाटप करण्यात आले. यासोबतच रात्रंदिवस कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी झटणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवेचा सन्मान करत पोलीस ठाण्यात जाऊन त्यांनाही फराळ पॅकेट वाटप करून त्यांच्यासोबत दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, उपाध्यक्ष डॉक्टर योगेश बडगुजर, ॲडव्होकेट किशोर चव्हाण, अशोक सूर्यवंशी, पंडित भामरे, राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, महेंद्र सूर्यवंशी, चेतन शर्मा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शरद सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक केले तर अल्पेश जैन यांनी आभार मानले. वसुबारसेला भव्य गोपूजन व गोपालकांचा सन्मान. वसुबारस या पवित्र पर्वाच्या निमित्ताने सेवाभावे प्रतिष्ठान तळोदातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रद्धा आणि पारंपरिक उत्साहात भव्य गोपूजन कार्यक्रम पार पडला. गायींचे विधिवत पूजन करून त्यांना चना, डाळ व गूळ खाऊ घालण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात विश्व हिंदू परिषद जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक राजाराम राणे यांच्या हस्ते विधिवत गोपूजनाने झाली. त्यानंतर सेवाभावे प्रतिष्ठानचे अध्यक्ष उमेश सोनवणे यांच्या हस्ते गोसेवेत मोलाचे योगदान देणाऱ्या भरवाड समाजातील अजुभाई भरवाड, रणछोड भरवाड, पिटू भरवाड, गोकुळ भरवाड, लाला भरवाड, राजू भरवाड या गोपालक बांधवांचा सन्मान करण्यात आला. उमेश सोनवणे यांनी गोसेवा हीच ईशसेवा असल्याचे सांगत गोपालक बांधवांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत विशेष संपर्क प्रमुख विजयराव सोनवणे, डॉक्टर शांतीलाल पिंपळे, मुकेश जैन, राजेश चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन शिरीष माळी, संतोष चौधरी, अनिल नाईक व अतुल पाटील यांनी केले.